Marathi Express. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, दिवसा ढवळ्या घरफोडी झालेली आहे. कुठे घडला हा प्रकार, काय झालाय, किती ऐवज लंपास केलाय, जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधनं. तर मंडळी, हे व्हिडिओ आहेत अंबड तालुक्यातल्या रोहिलागड गावचे. रोहिलागड अंबड रस्त्यावर महादेव मंदिर आणि चिलमखडा हा एक स्पॉट आहे आणि या स्पॉटच्या समोरच श्री ज्ञानेश्वर तुकाराम शिंदे यांचं घर आहे. त्याच्या मागे त्यांची शेती आहे आणि त्या शेतात ते राहतात. अवतीभोवती शिंदे कुटुंबियांची वस्ती आहे आणि या वस्तीमध्ये बरेचसे शिंदे कुटुंबीय या ठिकाणी वास्तव्याला आहेत. तर मंडळी, प्रकार आहे तीस जुलै रोजीचा. तीस जुलै सकाळी आठ वाजता श्री ज्ञानेश्वर तुकाराम शिंदे, त्यांचे वडील तुकाराम शिंदे, त्याचबरोबर ज्ञानेश्वर शिंदे यांच्या पत्नी आणि त्यांचा मुलगा असे त्यांच्या चुलत आजोबाचं दहाव्याचा कार्यक्रम हा श्री क्षेत्र पैठण या ठिकाणी होता. त्यांचे चुलत आजोबा यांचं दहावं आणि त्या दहाव्याचा कार्यक्रम हा पैठण या ठिकाणी असल्या कारणाने संपूर्ण शिंदे कुटुंबीय, भाऊ आणि भावकी या सगळ्या मंडळींनी पैठण या ठिकाणी कार्यक्रमासाठी ते गेले अस-, गेले होते. आणि ते गेले असता घरी श्री ज्ञानेश्वर तुकाराम शिंदे यांच्या आई ज्या आजारी आहेत आणि त्यांना चालणं देखील शक्य नाही आहे, त्या घरी होत्या. आणि त्या घरी असता तीन अज्ञात चोरट्यांनी या घरामध्ये अक्षरशः धाड टाकून आणि त्या आईंच्या गळ्याला सुरा लावून त्यांच्या गळ्यातील सोन्याची पोत डोरले हे तोडून नेले. गळ्याला सुरा लावला, चाकू लावला आणि धमकावत त्यांच्या गळ्यातील सोन्यांचे ऐवज हे तोडून नेले. त्याचबरोबर बाजूच्याच रूममध्ये ज्या ठिकाणी आई झोपलेल्या होत्या ती रूम उघडी होती, परंतु जी बाजूची खोली होती त्या खोलीमध्ये कपाट होतं, कपाटामध्ये दागिने होते आणि त्या खोलीला बाहेरून कुलूप लावण्यात आलेला होता. तर ते कुलूप तोडून त्यांनी त्या घरामध्ये प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर त्या घरातील कपाटामधलं सर्व साहित्य हे अस्ताव्यस्त केलं आणि खूप सारे दागिने जे ज्ञानेश्वर शिंदे यांच्या पत्नीचे दागिने होते ते दागिने त्यांनी लंपास केले, चोरून चोरटे घेऊन गेले. त्यामध्ये मंगळसूत्र, कानातील दागिने, त्याचबरोबर काही गळ्यातील दागिने असे सोन्याचे दागिने हे घेऊन चोर पसार झालेले आहेत. आजच्या किमतीनुसार ह्या दागिन्यांची किंमत साधारणतः दीड ते पावणे दोन लाख रुपये आहे. अंदाजित किंमत ही दीड ते पावणे दोन लाख रुपये आहे आणि जुन्या किमतीनुसार या सर्व दागिन्यांची किंमत ही पंचेचाळीस ते सत्तेचाळीस हजार अशी गृहीत धरली जाते. तर साधारणतः आजच्या किमतीप्रमाणे जर आपण विचार केला तर दीड ते पावणे दोन लाखांचे दागिने हे भर दिवसा दिवसा ढवळ्या साधारणतः बारा ते एकच्या दरम्यान या चोरट्यांनी रोहिलागड या ठिकाणाहून लंपास केलेले आहेत. त्याचे हे फोटोज आणि व्हिडिओज तुम्हाला आम्ही दाखवलेले आहेत. तर मंडळी, सध्या अंबड तालुक्यातल्या बऱ्याचशा शिवारांमध्ये, मग त्यामध्ये रोहिलागड, जामखेड शिवार असेल किंवा ताळहदगाव इतर शिवारं असतील, या शिवारांमध्ये चोरट्यांच्या खूप मोठ्या मोठ्या घटना या समोर येतात. दागिने कमी असल्याने त्यांना जास्त हाती लागलेलं नाही, पण ज्या ठिकाणी आता गरिबांच्या घरात जर का चोरी केली तर फार काही नाही मिळणार, पण आयुष्याची जी काही एक कमाई आहे ती कमाई चोरटे अशा पद्धतीनं लुटून घेऊन चाललेले आहेत. यावरती निश्चितच पोलिसांचा देखील खूप चांगला सहभाग यामध्ये मिळालेला आहे. घटनास्थळी पोलीस इन्स्पेक्टर श्री संतोषजी घुडके साहेब यांनी घटनास्थळी पाहणी केली. त्यांच्या समवेत त्यांची संपूर्ण टीम होती आणि या घटनेचा तपास पोलीस कॉन्स्टेबल हरकळ साहेब हे करत आहेत. आणि या तपास प्रकरणी हरकळ साहेब यांच्याशी असंख्य पोलीस कॉन्स्टेबल्सची मदत त्यांना मिळते आहे. तर मंडळी, अशा पद्धतीनं अंबड तालुक्यामध्ये सध्या चोरींचा चोरांचा सुळसुळाट सुरू झालेला आहे. घरफोड्या ह्या दिवसाढवळ्या व्हायला लागलेल्या आहेत, त्यामुळे आपण सतर्क राहणं अतिशय महत्त्वाचं आहे. जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील रोहिलागड या गावी घडलेली ही घटना आहे आणि दिवसाढवळ्या घडलेली घटना आहे, त्यामुळे सतर्क राहणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. याबद्दल तुमचं मत काय आहे? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंद करा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.